आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त शिकलेले पंतप्रधान कोण होते? A Pandit Nehru, B Manmohan Singh, C Narendra Modi, D Rajiv Gandhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मनमोहन सिंग. पुढचा प्रश्न बघा, प्रोटीन मिळवण्यासाठी सर्वात चांगले स्रोत कोणते आहे? A chicken, B soybean, C अंडे, डी हरभरा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सोयाबीन. पुढचा प्रश्न बघा, प्लॅस्टिक वापरावर बंदी घालणारे पहिले राज्य कोणते? A Himachal Pradesh, B Kerala, C Maharashtra, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, माकड कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए सेंट्रल जे देश, B Japan, C America, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सेंट्रल देश. पुढचा प्रश्न बघा, रविवारच्या सुट्टीला केव्हापासून सुरुवात झाली? ए 1940, बी 1843, सी 1851, डी 1860. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1843 साली. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश सर्वात जास्त सौर ऊर्जेचा वापर करतो? ए अमेरिका, बी चीन, सी नेपाळ, डी भारत. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन. पुढचा प्रश्न बघा, दारू पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी मधुमेह, सी कॅन्सर, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, वर्षाचे किती महिने 31 दिवसाचे असतात? ए 6, बी 7, सी 9, डी 8. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 7 महिने. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या DM education या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.